नमस्कार, मी खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण, माझी बहीण व आमचे काका विजय चव्हाण यांची कन्या दिव्या व हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर माजी आमदार यांचे चिरंजीव अभिजित यांचा विवाह सोहळा दिनांक तीन फेब्रुवारी संध्याकाळी सहा बावीसला गोरज मुहूर्तावर हनुमान मंदिर परिसर नायगाव येथे करण्याचे आयोजन आहे. आम्ही सर्वांना निमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहे, तरी कोणास चुकून निमंत्रण पत्रिका राहिली असल्यास हीच निमंत्रण पत्रिका समजून आपण सर्वांनी वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.